वरून मस्त खुसखुशीत आणि आतून असे मऊसूद सारण असलेले तळणीचे मोदक दिसायलाही सुंदर छान दिसतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोदकांचा प्रकारामधला करायला सगळ्यात सोपा आणि सात ते आठ दिवस टिकणारा म्हणजे तळणीचे मोदक आणि करायलाही खूप सोपे आहे. अगदी नवे शिके जरी करायला घेतले तरीसुद्धा त्यांना छान येतात. पण बऱ्याचदा काय होते, मोदक करत असताना कोणाचे चिवट होतात, कोणाचे लवकर खराब होतात किंवा बऱ्याचदा ते कडक होतात. तर आज आपण मस्त खुसखुशीत कमी तेलकट तळणीचे मोदक कसे करायचे ते आज पाहणार आहोत. तर इथं आपल्याला दोन ते तीन स्टेपमध्ये हे मोदक करायचे आहे. पहिल्यांदा आपण मोदकाच्या वरची पारी कशी बनवायची ते बघूया. आपण कणिक मळायची तयारी करूया. परातीमध्ये घ्यायचे गव्हाचे पीठ व बारीक रवा, चवीपुरते मीठ. मोदक आहे ना, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं आहे. गोड पदार्थ आहे, खूप जास्त नको. याला मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला तूप ॲड करायचे. तूप मी हे गरम करून घेतले आहे आणि हे तुपाचे मोहन या पिठामध्ये घालू. मस्त कडकडीत तुपाचे मोहन बसलं. याला मिक्स करायचं आहे. सुरुवातीला जरा सांभाळून, का तर तूप खूप गरम आहे. तूप जरा गार झालं, सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि हलकं सैल असं मळायचं, खूप घट्ट पण मळायचं नाही. तर हे बघा, आपण याला मळून घेतले आहे. खूप घट्ट नाही, अगदी सैल पण नाही, इतपत असं मळायचं. आता हे पीठ आपल्याला एक अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं. आता मोदक करायचं, त्याला छान कोरता यावं म्हणून हे पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे. पण यामध्ये आपण रवा घातला आहे, तो भिजून थोडासा फुगतो आणि पाणी शोषून घेतो आणि मग आपोआप घट्ट होतो. त्यामुळे सुरुवातीला खूप घट्ट ठेवू नका. अर्धा तासाने हे पीठ आपोआप घट्ट होते. तर याला अर्धा तासासाठी आपण झाकून ठेवूया. सारण करण्यासाठी कढई घेऊया. यामध्ये घालायचं तूप किंवा तुम्ही तेल जरी घातले तरी चालेल. तूप गरम झाल्यावर यामध्ये घालायचा बारीक रवा. रव्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि हा रवा आपल्याला कमी आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला ना तर रवा कडक होणार आणि सारणामध्ये तो करकरीत लागेल. त्यामुळे मंद आचेवर रवा असा चांगला फुलेपर्यंत, हलका फुलका होईपर्यंत भाजून घेऊ. तर एवढा रवा भाजण्यासाठी साधारण चार ते पाच मिनिटे आपल्याला पुरेसे होतात. तर हे बघा, चार ते पाच मिनिटात आपला रवा भाजलेला आहे. यामध्ये घालायचा आहे नारळाचा चव. सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे नारळ भाजत असताना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मोदक जर आपण सारण व्यवस्थित केलं तर हे मोदक सात ते आठ दिवस राहतात. यातला नारळ आपण नीट भाजला नाही, ओलसरपणा जर तसा ठेवला तर मात्र लवकर खराब होतात. त्यामुळे रव्यासोबत नारळ पण अगदी मंद आचेवर दोन ते तीन मिनिटे चांगलं भाजून घ्यायचे. इकडे आपला नारळ बघा छान भाजला गेला आहे, तुम्हाला दिसत असेल. मी या सारणामध्ये एक असा पदार्थ घातला आहे, त्यामुळे आपला सारण खूपच छान झालेलं आहे. ते कोणतं मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. नारळाचा चव असा चांगला मोकळा मोकळा झाला आहे. गॅस कमी ठेवू आणि यामध्ये बाकीचे साहित्य घालू. यामध्ये घालायची दुधावरची साय. जर तुमच्याकडे दुधावरची साय जर नसेल तर तुम्ही दूध पण घालू शकता थोडेसे, ऑप्शनल आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी चांगला परतून घेऊया. सारणाला चांगला रंग यायला लागला आहे. पण तुमच्या एक लक्षात येतंय का की या मोदकामध्ये अगदी साखर, नारळ, दुधावरची साय, रवा हे सगळं आहे. पण हे सगळं एकत्र न घालता प्रत्येकाला आपण भाजण्यासाठी वेगवेगळा वेळ दिला, त्यामुळं ते व्यवस्थित भाजलं जात आहे. यामध्ये घालायची पिठी साखर. पिठी साखर आणि वेलची पूड घातली आणि गॅस एकदम कमी करायचा. याला चांगलं मिक्स करायचं. तर गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर पिठी साखर खालून जळू शकते. तर साखर घालून आपण याला तीन ते चार मिनिटे एकदम कमी आचेवर मिश्रण भाजून घेतले आहे. साखर पूर्णपणे विरघळली आहे, तरीसुद्धा मिश्रणाला असा ओलसरपणा आलेला नाही, कारण इथं आपण मोठी साखर घातली नाही, पिठी साखर वापरली आहे आणि पिठी साखरचा वापर करायचा आहे. नाहीतर काय होते, मोठ्या साखरेचं पाणी भरपूर सुटते, सारण पातळ होईल. तर आता गॅस बंद करायचा आणि हे सारण पूर्ण तयार करून घेऊया. जर तुम्हाला यामध्ये काजू, बदाम, पिस्ता काय जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. तर मी यामध्ये घातलेलं आहे. बदामचे काप घालून हे मिश्रण पूर्णपणे हलवून घेतलेले आहे. सारण पूर्ण गार होऊ द्या. तर आपलं सारण पूर्ण गार झालेलं आहे. याला मी गार करण्यासाठी ठेवले होते. हे बघा, असं शिऱ्यासारखं दिसत असेल ना, तरीसुद्धा नारळ भरपूर घातला आहे, त्यामुळे शिऱ्यापेक्षा खूप वेगळी चव येते. रंग मस्त आला आहे, सारण गार झाला आहे. दुसरीकडे आपण जी कणिक भिजवली होती ना, ती सुद्धा चांगली भिजली गेली आहे. आणि हे बघा, अगदी छान असे मऊसूद कणिक झालेली आहे. तर इथे मी गोळे करून घेतले आहेत पेढ्याप्रमाणे छोटे छोटे. त्यातलाच एक गोळा मी पिठामध्ये बुडवून लाटून घेत आहे. लाटत असताना आपल्याला खूप अगदी जाड पण नाही लाटायचे. जर जाड आपण ठेवले ना तर मोदक चिवट होण्याची शक्यता असते किंवा मग तळायला पण जास्त वेळ घ्यावा लागतो. आपली चपाती असते ना, अगदी तसंच पातळ लाटायची, खूप जाड लाटायची नाही. तर हे बघा, मी लाटून घेतली आहे, एकदम छोटीशी पारी केलेली आहे. त्याचबरोबर मी अजून एक गोळा घेतलेला आहे, तो पण आपण पिठामध्ये बुडवून लाटून घेऊया. खूप जाड पण नाही लाटायची, मगाशी जशी लाटली होती त्याचप्रमाणे आता पण लाटून घ्यायची आहे ही पारी. चपाती असते ना तसं हे पातळ पारी मी लाटून घेतलेली आहे. खूप जाड जर पारी लाटली आपण तर आपला मोदक चवीला लागणार नाही. तर पहा, इथे मी पातळ लाटलेली आहे, जशी आपली चपाती असते ना त्याचप्रमाणे मी ही पारी लाटून घेतलेली आहे. यामध्ये आपण सारण भरूया. सारण भरपूर भरायचं. भरपूर सारण भरले की मोदक चवीला लागतात, त्यामुळे मी भरपूर सारण घातलेले आहे. आणि याच्या पाकळ्या करूया. आता पाकळ्या करत असताना अगदी आपल्या उकडीच्या मोदकासारखं करण्याची गरज नाही. इथल्या इथं काय करायचं, घडी मारायची आणि त्याला एकमेकाच्या जवळ आणायचं आणि शेवटी फक्त एक घडी आतमध्ये दुमडायची आणि याला असं गोल फिरवून घ्यायची. जास्तीची कणिक काढून टाकायची, म्हणजे तळल्यावरती कडक होत नाही.
तळणाचा मोदक तयार झाला आहे. आपला छोटासा मोदक तयार झाला आहे. सगळे मोदक आपण असेच तयार करून घेऊया. मोदकाचा पहिला प्रकार झाला. आता आपण दुसरा प्रकार पाहणार आहोत. नऊ शिकऱ्यांसाठी एक मोठासा गोळा करून घ्यायचा, म्हणजे आपली चपाती बनवतो ना त्याप्रमाणे तो पिठामध्ये आपण असा बुडवून घ्यायचा दोन्ही बाजूने आणि त्याची आपण मोठी चपाती लाटून घ्यायची. चपाती आपली पातळ लाटली पाहिजे आणि छोटी एक वाटी घ्यायची, त्या वाटीने याच्यावर छाप उठवायची, म्हणजेच आपल्या एकसारख्या पाऱ्या पण होतील आणि एकसारखे मोदक पण होतील. जर या पद्धतीने तुम्ही जर मोदक केले तर तुमचे मोदक लवकर होतील. जर मोदक बनवताना तुमच्यासोबत जर कोण नसेल मदतीला तर तुम्ही एकटेही असे बनवू शकाल. तर लातिंबी आपली लाटून झालेली आहे. तर इथे मी डब्याचं झाकण घेतले आहे, त्याला असे काट आहेत, तर आपण ते छाप असे उठवून घेऊया. या पद्धतीने जर केलं तर एकसारख्या पाऱ्या आपल्या येत्या त्या आणि मोदकही खूप छान होतात, एकसारखे छोटे छोटे होतात. जर तुम्हाला मोदक मोठे हवे असतील तर यापेक्षा मोठं झाकण घेऊ शकता तुम्ही आणि त्याचे तुम्ही मोदक करू शकता. तर मला लहान पाहिजे होते म्हणताना मी लहान झाकण घेतले आहे. आहे का नाही एकदम सोपी पद्धत? तर पहा, यात मी सारण पण भरलेलं आहे. जर तुम्हाला तळणीचे मोदक आवडत नसतील तर तुम्ही उकडून पण करू शकता. निम्मे तळून व निम्मे उकडून असेही करू शकता. तर मी तसं करणार नाही, माझ्या मुलांना तळून आवडतात त्यासाठी मी पूर्ण तळणार आहे. उकडीचे मोदक जर तुम्हाला पाहायचे असतील तर कमेंटमध्ये मला एस म्हणून टाका व उकडीचे मोदक जरी टाकले तरीही चालेल. तेवढ्या पिठामध्ये जवळपास तीस ते पस्तीस मोदक माझे झालेले आहेत. छोटे छोटे गोळे केल्यामुळे तीस ते पस्तीस आपले झालेले आहेत मोदक. आता हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर हे मोदक पहा, आपण बारीक गोळे करून लाटलेले ते पण ओळखतात, मोठी चपाती करून त्याच्यावर आपण छाप उठवून जे मोदक केले तेही ओळखतात. तुम्हाला कोणती पद्धत आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर त्यासाठी आपल्याला तेल घ्यावे लागेल. बरेच जण हे मोदक तुपामध्ये सुद्धा तळून घेतात. कढईमध्ये मी तेल घेतले आहे. आता मोदक तळायला सुरुवात करूया. जेवढे बसतील तेवढे मोदक टाकायचे. मोदक टाकले की गॅस एकदम बारीक करायचा. जोवर मोदक सेट होत नाही, याचा मऊपणा कमी होत नाही, तर हे मोदक तळायला जसजसे पेशन्स लागतात. सहा ते सात मिनिटात बघा, तळल्यानंतर मोदकाचा मस्त असा बिस्किटासारखा रंग आला आहे. हम्म, मोदक तळताना वास ही खूप छान सुटलेला आहे. तुम्ही एकदा करून तर पहा या पद्धतीने मोदक. उकडीचे मोदक खाणे सोडून द्याल. मोदकाचं पीठ चांगलं भिजल्यामुळे मोदकाला किती छान फोड आलेले आहेत पहा. एकदम असं कुरकुरीत मोदक लागणार आहेत व चवीलाही अप्रतिम झाले आहेत. का तर आपण काजू, बदाम, पिस्ता त्यात आपण ॲड केला आहे भाजताना. तर इथं आपले मस्त मोदक तळून झालेले आहेत. तुम्हाला दिसत असेल एकसारख्या रंगावर तळलेले आहेत, कारण आपण पीठ व्यवस्थित मळलं होतं, त्यामध्ये मोहन घातलं होतं ना, ते सुद्धा प्रमाणात घातलं आहे. तुम्हाला असे मस्त खुसखुशीत भरपूर टिकणारे मोदक करायचे असतील तर सांगितलेले प्रमाण इथं सांगितलेले टिप्स वापरा आणि हे मोदक करून घ्या. फक्त काय आहे ना, तळताना आपल्याला पेशन्स पाहिजे.
तेल मध्यम गरम व्हावं, गॅस एकदम कमी ठेवायचा. मोदक टाकले की मग थोडे सेट होऊ द्या आणि मग उलटपालट एकदम कमी आचेवर हलक्याशा बिस्किटासारख्या रंगावर तळून घ्या. म्हणजे मग ते छान खुसखुशीत होतात, आतपर्यंत तळले जातात आणि लवकर खराब होत नाही. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून पहा. झाले आहेत का नाही खुसखुशीत, जसे आपल्याला पाहिजे होते तसे मोदक? तुम्हाला मी म्हणले होते ना, एक सिक्रेट पदार्थ घातला आहे यात, जेणेकरून आपल्याला भरपूर चव येणार आहे. तर तो सिक्रेट पदार्थ कोणता आहे सांगू का तुम्हाला? तो आहे खारीक पावडर. खारीक पावडर तर घालून बघा, खूप छान होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच रेसिपीसाठी Sonams Recipe या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.